हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण जे B M S, B H M S, B U M S जे काही कोर्सेस आहे आपले, ओके, महाराष्ट्राचे सी ई टी सेलचे, सो त्याचे आपण जे एस एम एल आहे ते आपण बघणार आहोत. आपण सर्वात आधी सर्वात टॉपच्या कॉलेजचं जे एस एम एल आहे ते बघू आणि जे सर्वात लोएस्ट कट ऑफ गेलेलं आहे ते एस एम एल आपण बघणार आहोत. सो बघा, सो फ्रेंड्स, इथे आपण बघू शकता हे जे आहे बघा बी एम एस गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजचं इथे कट ऑफ दिलेलं आहे. ठीक आहे. सो जर आपण बघितला तर इथे आपण बघू शकतो बघा, सर्वात आधी आपण जर बघितलं इथे आर ए पोद्दारचा, सॉरी हा बघा आयुर्वेदिक महाविद्यालय सायन मुंबई. सो याचं जर आपण आपण एक कॅटेगरीचा बघू, सपोज ओ बी सी कॅटेगरीचा आपण इथे कट ऑफ बघितला, सो लास्ट कॅन्डिडेट कितीवर आहे तर एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे एक्क्याण्णववर तिथे कट ऑफ लागला होता मागच्या वर्षी, बरोबर. सो आता इथे बघा आपली जी मेरिट लिस्टमध्ये आपण बघू शकतो बघा एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे एक्क्याण्णव जो रँक आहे बघा, ऑल इंडिया रँक दिसला इथे एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे एक्क्याण्णवला आयुर्वेदिक महाविद्यालय सायन्सचा कट ऑफ लागला होता ओ बी सी कॅटेगरीचा. तर त्याचा आपण एस एम एल बघू शकतो. हे बघा हा एस एम एल असतो, त्याच्या समोरचा बघा काय आहे एक लाख एक्कावन्न सॉरी पंधरा हजार एकशे शेहेचाळीस एस एम एलला तिथे कट ऑफ क्लोज झाला आपण म्हणू शकतो. बघा इथे आहे आणि ओ बी सी कॅटेगरीचा तिचा रँक आहे इथे बघा चार हजार पाचशे पंच्याऐंशी, ठीक आहे मेलमध्ये. सो असं जर असेल तर तुमचं जे आपलं जेव्हा मेरिट लिस्ट लागेल तर मग त्या एस एम एलवरून आपण इथे बघू शकतो की तुमचा जर एस एम एल पंधरा हजारच्या जवळपास असेल आला तर तुमचा तिथे सायनच्या कॉलेजमध्ये नंबर लागू शकतो ओ बी सी कॅन्डिडेटचा. आणि बघा जर बघा आता आपण एस सी कॅन्डिडेटचं बघू तर एस सी कॅन्डिडेटचा सायन कॉलेजेसचा जो कट ऑफ होता, लास्ट कॅन्डिडेट होता बघा तो दोन लाख बेचाळीस हजार पाचशे ऐंशीवर तिथे कट ऑफ लागलेला होता सायन्सचा एस सी कॅटेगरीचा, ठीक आहे. हां तर बघा आता जो एस सी कॅन्डिडेट बघितला होता two four two five eight झिरोचा होता, तर त्याचा जर एस एम एल बघितला आपण तर बघू शकता इथे एस एम एल हा जो आहे बघा सिरियल नंबर, सो याचा एस एम एल आहे एकोणावीस हजार पाचशे चौसष्ट एवढा, ठीक आहे. आणि जर आपण बघितलं तर एस सी कॅटेगरीचा त्याचा रँक होता बघा एक हजार सातशे एकाहत्तर, म्हणजे याला तिथे क्लोज झालं होतं सायन एस सी कॅटेगरीसाठी, ठीक आहे. सो याने आपण समजू शकतो की गव्हर्मेंटचा सेमी गव्हर्मेंटचा कुठपर्यंत तिथे कट ऑफ लागला आहे एस एम एलचा. मग जर तुम्ही एस सी कॅटेगरीचे असाल, तुमचा एस एम एल बघा एकोणावीस हजार पाचशेपर्यंत असेल तर तुमचा तिथे नंबर हा लागू शकतो.
असे जे आहे हे प्रत्येक कॅटेगरीसाठी आपण वेगवेगळे एस एम एल बघू शकतो. पण जो एस एम एल आहे, जो कॅटेगरी रँक आहे तो वेगळा तिथे असणार आहे प्रत्येक कॅटेगरीचा. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर काउन्सिलिंग करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला मॅसेज करा व्हॉट्सॲप किंवा डायरेक्ट कॉलसुद्धा करू शकतात. ठीक आहे. लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा काउन्सिलिंगसाठी, कारण मग नंतर तिथे टाईमसुद्धा आपल्याला भेटत नाही जेव्हा रजिस्ट्रेशन स्टार्ट होतं तेव्हा. ठीक आहे, काउन्सिलिंगसाठी. सो आत्ताच काउन्सिलरशी कॉन्टॅक्ट करा आणि विचारपूस करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या त्यांच्याकडून. ठीक आहे. बघा, हे सर्व एस एम एलनुसार आपल्याला तिथे महाराष्ट्रात सीट मिळतात. ठीक आहे. सो हे गव्हर्मेंट कॉ कॉलेजचं आपण बघितलेलं आहे एक एक्झाम्पल. सो असेच बाकीचे जे कॉलेज आहे ते आपण बघू शकतो. ठीक आहे. जर तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मला मॅसेज करा. काउन्सिलिंग घेतली तरच आपण तेवढी सगळी डिटेल इन्फॉर्मेशन देऊ शकतो. ठीक आहे. धन्यवाद.